चार तुझ में लगे, चार मुझ में लगे, चार तुझ में लगे, चार मुझ में लगे, फूल तुझ पे लगे, फूल मुझ पे लगे, फर्क इतना भी है अब सुन ले सखी, मुझसे सुन ले सखी. आरती कहती डोली से, काय फरक आहे आपल्या दोघीमधला? फर्क इतना भी है अब सुन ले सखी, तू पिया को चली, मैं प्रभु को चली, प्रभु को चली. दादा, ज्यावेळेस डोलीची आरतीची भेट होते ना, त्यावेळेस डोली आरतीला पाहून हसते. त्यावेळेस मात्र म्हणते, डोली आरतीला पाहून हसते ना, त्यावेळेस आरती सांगते डोलीला, नको ग पाहून हसू मला, अगं आपल्या दोघीमध्ये काहीच फरक नाही. चार फुलं तुझ्याही अंगावरती आहेत आणि चार फुलं माझ्याही अंगावरती आहेत, फक्त दोघीमधला एकच फरक आहे. कोणता फरक आहे सांगू तुला? आई, तू पिया को चली, मैं प्रभु को चली, प्रभु को चली. तसं तुमचं आमचं जीवन आहे राजे हो. गरिबी आणि श्रीमंती कोणाच्या हातची नाही बरं का, लक्षात ठेवा. हा, गरीब असो अथवा श्रीमंत असो, शेवटी शेवटचा मार्ग एकच ठिकाण आहे सर्वांचं. कोणतं ठिकाण आहे? गरीबाचं ते ठिकाण आहे आणि श्रीमंताचं पण ते ठिकाण आहे. कोणतं ठिकाण आहे? तू काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन को जाना है, तू काया नगर का सौदागर. म्हणून विनंती करतो राजो, गरीब असेल ना नका दुखू त्याला. हा, आणि एक वाक्य सांगतो बोलता बोलता जाता जाता एक वाक्य सांगतो राजो, गरीब इतकं काहीच वाईट नाही बरं का, खरं सांगतो, काहीच वाईट नाही. अरे दुश्मनावरती सुद्धा गरिबी असू नये. आणि लोक म्हणतात महाराज मनाने श्रीमंत असो. काय मनाने श्रीमंत असणे राजो, सांगा फायदा सांगा. अरे काय मनाने श्रीमंत असून फायदा सांगा जरा. हा, तुम्हाला गरिबी मधला आणि श्रीमंती मधला फरक सांगू ऐका. श्रीमंती मधला आणि गरिबी मधला फरक सांगतो दादा.
अरे श्रीमंतांच्या पोराचे, श्रीमंतांची पोरं जेवढे दीपावलीला फटाके फोडतात ना, तेवढा गरिबांच्या पोरांचा वर्षाचा खर्चही नसतो राजे हो. आणि काय म्हणून श्रीमंत असावं सांगा ना. आणखी एक फरक सांगेल मी आपल्याला. अरे एखादं भांडण लागावं आणि त्या ठिकाणी गरिबांना ते भांडण सोडण्यासाठी जावं दादा, हाता पाया पाया पडून सांगतो रे, नका भांडण करू राजे हो, नका भांडण करू, पण कोणी ऐकत नाही. आणि श्रीमंत माणूस त्या ठिकाणी येऊ द्या, एका मिनिटात ते भांडण सुटले. आता हा फरक तुम्हाला जाणवत नाही. आणि काय म्हणून श्रीमंत असा सांगा ना तुम्ही. हा, म्हणून सांगतो राजे हो, दोघांचं ठिकाण एकच आहे. हा, शेवटी एकाच ठिकाणी दोघांनाही जायचं आहे. पण जाता एक वाक्य सांगतो, कोणाचं आपल्या कोणाचं अंतःकरण आपल्याकडून दुखेल असं कोणाला बोलू नका. हा, आपल्याकडून कोणाला त्रास होईल असं वागू.